यानंतर प्रश्न अकरावा, आधी शिकलेल्या कौशल्याचा दुसरे कौशल्य शिकण्यास उपयोग होणे यास काय म्हणतात? तर उत्तर आहे धनसंक्रमण. प्रश्न बारावा, डॅशमुळे सुरुवातीला अध्ययन कौशल्य वाढले तरी नंतर विपरीत परिणाम झालेला आढळतो. तर उत्तर आहे निंदा. प्रश्न तेरावा, ज्या पद्धतीत विशिष्ट उद्दिष्ट ठेवून नमुना निवड केली जाते त्यास डॅश निवड म्हणतात. तर उत्तर आहे सहहेतुक नमुना. प्रश्न चौदावा, इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांचे इंग्रजी हस्ताक्षर सुधारणे ही समस्या सोडविण्याकरता कोणत्या संशोधन पद्धतीचा उपयोग कराल? तर उत्तर आहे कृती. प्रश्न पंधरावा, दोन अध्यापन पद्धतीच्या यशाची व अपयशाची कारणे शोधण्यासाठी संशोधनाच्या कोणत्या पद्धतीचा उपयोग करता येईल? तर उत्तर आहे तुलनात्मक कार्यकारण. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर धनसंक्रमण पॉझिटिव्ह ट्रान्सफर म्हणजे काय? तर आधी शिकलेल्या कौशल्यामुळे दुसरं कौशल्य शिकायला मदत होते. उदाहरण, गणितात जर आलेख शिकला तर भूगोलात आलेख काढायला सोपं जातं. त्यानंतर ऋणसंक्रमण निगेटिव्ह ट्रान्सफर म्हणजे काय? तर आधी शिकलेल्या कौशल्यामुळे नवीन कौशल्य शिकायला अड अडथळा येतो. तर उदाहरणार्थ, विद्यार्थी जर इंग्रजी शब्द मराठी उच्चाराप्रमाणे वाचतो तर योग्य इंग्रजी उच्चार शिकताना गोंधळ होतो. त्यानंतर शून्य संक्रमण झिरो ट्रान्सफर म्हणजे काय? तर आधीचं शिकलेलं आणि नवीन शिकलेलं यांचा एकमेकांशी काही संबंध नसतो. उदाहरणार्थ, चित्रकला शिकल्याने गणित शिकायला काही मदत होत नसते.